या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त 130 रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
भाजपचे ज्येष्ठ नेते भीमराज चत्तर यांनी काढली 40 वर्षानंतर दाढी. संगमनेरात परिवर्तनाच्या नांदीसाठी केला होता पण. भाजपचे ज्येष्ठ नेते तसेच नान्नज दुमाला गावचे लोकनियुक्त माजी सरपंच अशी भीमराज चत्तर यांची ओळख. संगमनेरात परिवर्तन होऊन अमोल खताळ आमदार झाल्यामुळं मी आता दाढी काढतोय, भीमराज चत्तर.
संगमनेर तालुक्यामधील हुकुमशाहीचा अंत व्हावा आणि तालुक्यामध्ये परिवर्तन घडावं आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार सत्तेवर यावं, संगमनेर तालुक्यामध्ये भाजप सेनेचा आमदार व्हावा, ही माझी मनोमन गेली 40 वर्षाची अपेक्षा होती आणि त्या दृष्टिकोनातून मी गेली 40 वर्ष दाढी ठेवलेली होती. संपूर्ण लोक मला तालुक्यामध्ये, तालुक्याच्या बाहेर मला माझ्या नावाने कोणी ओळखत नव्हतं. दाढीवाले म्हणून, नान्नजचे दाढीवाले या शब्दांनाच ओळखायचे आणि तो एक माझा पण होता की या तालुक्यामध्ये हुकुमशाही संपून लोकशाही प्रस्थापित व्हावी आणि ते माझं स्वप्न 23 तारखेला पूर्ण झालं आणि या 23 तारखेला तालुक्यातील दहशत संपली आणि एक लोकशाहीचा उगम या ठिकाणी झालेला आहे आणि तो खरोखर मनस्वी आनंद. आणि माझी अशी इच्छा होती की आपल्याला मरणसुद्धा असं यावे की या तालुक्यामध्ये ज्या वेळेला खरोखरच या परिवर्तन होईल आणि ते खरोखर माझ्या डोळ्यादेखत घडलं, त्यामुळं मला मनस्वी आनंद झाला आणि इथून पुढं तालुक्याचा एक प्रकारचा चांगला विकास आणि समृद्ध असा संगमनेर तालुका व्हावा ही माझी इच्छा आहे आणि ती पूर्ण झाली. म्हणून मी आज माझी इतर म्हणजे 40 वर्षाची जी माझी प्रतीक्षा होती ती संपली आणि त्यामुळे मनस्वी आनंद झाल्यामुळं मी आज ती दाढी काढलेली आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.